ही बघा मित्रांनो, आपली शेती कपाशी लावलेली आहे. कसं निसर्गरम्य वातावरण वाटतंय आणि शेती करणं म्हणजे सोपं नाही मित्रांनो. शेतकऱ्यांना अहोरात्र झटावं लागतंय, घाम गाळावा लागतोय आणि घाम गाळूनही निसर्गाची साथ पाहिजे, नाहीतर पीक तोंडावर आलं आणि पाऊस आला किंवा अवकाळी काही अशा नैसर्गिक घटना घडल्या तर हातातोंडाशी आलेला घास हा निघून जातो. म्हणून म्हणतो मित्रांनो, शेतकऱ्यांचा नेहमी आदर करा. आपल्या शहरी भागातल्या लोकांना असं वाटतं पैसा दिला म्हणजे सर्वस्व. नाही मित्रांनो, इथं खूप काही कष्ट करावं लागतं, तेव्हा ही आपली काळी आई हिरवीगार सजवतो. तो शेतकरी असतो आणि त्याला निसर्गाची साथ असेल तर तुम्ही आम्ही सर्व सुखी राहोत मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो, नमस्कार. पुढील व्हिडिओमध्ये आपण भेटूया, तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.